तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या माझ्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा असणार आहे, आज माझ्या गावामध्ये श्री उत्तम शिंदे यांच्या घरामध्ये पूजा आहे. तर पूजेचं जे जेवण बनणार आहे गावासाठी ते माझ्या गावातले माझे श्री कल्पेश सारगे मित्र आहेत. सध्या ते राहायला विरारमध्ये असतात आणि ते डायमंडलाच जॉबला असतात, पण काहीतरी काम करण्यासाठी <clears throat> त्यांना ते पार्ट टाईममध्ये जेवणाच्या ऑर्डर घेतात आणि जेवणाच्या ऑर्डरमध्ये ते मुंबईमध्ये पण म्हणजे ऑर्डर मारतात. काही असतील मग वाढदिवस असेल किंवा लग्न असेल किंवा कार्य असेल. आता जस्ट त्यांना फोन आला आहे त्याच कामासाठी. तर आपण आज नंतर जेवणाची चव बघूया. जेवणाचा मेनू आहे डाळ आहे, भात आहे आणि भाजी आहे. तर बघूया आज जेवण काय होतं ते आणि त्यांच्या हाताची आपण टेस्ट घेऊया. तर बघूया पुढचा कार्यक्रम. हां, काहीतरी हातामध्ये काम घ्या तरच येईल तुम्हाला सर्व ते. <laughs> मस्त मस्त रविदा, चला काय करताय अजून? काहीतरी बोला माझ्याकडे तुम्ही. <laughs> भाजीची फोडणी नंतर आहे तुम्ही मग. हां ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, नंतर नंतर केल्यावर.
माझी नको करू, चाकायला दिलं मला.
<laughs> मस्त आहे ना, टेस्ट आहे एकदम.
इकडे उभं राहील.
असं घर यायला पाहिजे.
हे कशात भाजी कशात याच्यात की त्याच्यात भाजी तर
भाजी याच्यामध्ये ना? हा चालू आहे गॅस, आठवणच ना रे, तेच बोलतोय. कल्पेश आचारी बनेल काय दिवसांनी? <laughs> हा कल्पेश, कल्पेश आचारी बनणार.
अरे मारतोय मोबाईल ऑर्डर मी.
माहित आहे यशोला बोललास ना साईनाथला.
भाजी घेतलीस काय?
हां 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 चालू आहे चालू आहे. अरे मग काय.
नाही
टेस्टी डाळ बनेल आता. तो कल्पेशच्या हाताचं जेवण खायचं आहे पूर्ण गावाला.
खाऊन बघ एकदा तू मस्त.
बस बघूया, ऑर्डर फुल भेटेल मग. हो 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 करेन नंतर. गणेशची काही गरज नाही आपल्याला आता काही दिवसांनी. <laughs> हा कल्पेश, नाही तरी पण केव्हा तरी ऑर्डर मारशील ना, पण भेटलं तर मग काय, गाव जेवण आहे त्याच्यामध्ये काय एवढं. तरी गावी आलं तर जेवण होऊन जाईल ना.
अरे येते रे बाबा सगळ्यांना, आपण इथं काय सगळं आहे होत करतात ना.
हां तेच तर.
तो हात हात
दोन्ही पण
वाटाणा बटाटा मिक्स ना.
दोन तीन माणसं असली का नाही तर बरोबर करतात.
बरोबर.
प्रत्येकाचा कांदा आहे.
नेहमी
उभे राहा तिथे, तो तयार झाला इकडे घेऊन ये.
काठी कुठे झाली?
ठीक आहे, तिथे बसलो.
कुठे?
बसलो तिथे ना छोटीवर आतमध्ये गेलेला, तिकडे आतमध्ये, तिकडे आतमध्ये.
नाही.
आपल्या तिखट मसाला पाहिजे. ए रविदा, आपला तिखट मसाला नाही.
ए बाळा कुठे आहे?
ही भाजी.
चालली माणसं घरी.
मिरची तळून घे.
हा परत लवकर या.
इथे चालू आहे. ए मसाला आहे का रे पोरा?
कुठं आहे?
नाही.
नाही.
मध्ये ओरडतं घरून.
अरे मिरची मसाला हवा का?
बोलला नाही कोण काय. कोण बोलला मिरची आणि पापड झालं म्हणून. हे का बघ, नारळ तोडला असेल नारळ, त्याला किसून फक्त एक. आता आम्हाला काय माहिती, ते बोललाच नाही कोण.
अगं मसाल्यापेक्षा तो दुखतो.
हा नाही नाही, याला बोललो होतो.
खोबरा आणि त्या टाकलास का नाही? काय आणि मीठ
मसाला कशाला पाहिजे?
मिरची
आता टाकला 2 मिनिटापूर्वी.
आता याने आणलं तर टाकला, मी कोण बोलला पण नाही. मला झालं मिरची आणि पापड. हो झाला झाला झाला, सर्व झाला.
थोडा उशीर कुठे ठेवायचा म्हणजे
पाऊस कधी पण येतोय. 5 महिने पाऊस पडतोय गावाला.
हा घे
झाला.
चंद्र हसतोय.
तेल सुटलं त्याला त्याच्यात.
तसं नाही घेत मी. हा चालतं, करू फोन नंतर.
चंद्रकांत घे.
नंतर फोन करूया गणेशला. मला आवाज आहे नंतर, मी आहे ते गणेशशी बोलूया आपण. ठीक आहे, ओके ओके.
मीठ आता टाकतोस तू? टोमॅटोला मीठ लागायचं ते जरा बाकी तरी सोडलं मसाला तरी सुटली नाही.
अरे वाटणीवाल्या झाल्या का पुऱ्या? ए पुढे वाटणीवाल्या पुऱ्या झाल्या?
झाला ओके ना? आता फक्त भाजी लास्ट,
नाही, ही भाजी द्या.
वटाणा बटाट्याची भाजी मिक्स
होतो दादा, हे फास्ट कर जरा.
झालं. आता काय मस्त वास सुटला, जबरदस्त. Kalpesh caterers, K K K K caterers. मग कल्पेश नाही आहे का? ते अँटिक नाव ठेवूया आपण, KN तरी चालेल, NK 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 caterers तरी चालेल.
तरी घे
कल्पेश इंटरेस्ट घेते ह्याच्यामध्ये, खूप फायदा आहे पुढे. हां,
तरी
हे घे, हिला हिला घे.
इथं घ्यायची मेन हो. ही काय ही कढी आहे ना?
तरी तरी तर ती त्यालावरची तरी असते ना, त्या तरीवर तर सगळं जेवण असतं.
तरी तरी म्हणजे याला दिलेली. हां तरी तरी, हां तीच तर आहे. हां बरोबर.
टाकू द्या.
त्या दिवशी बोललो ना वडापावच्या गोष्टीला की वडापाव खाताना मराठी माणसाची फोडणी पाहिजे हाताची, बरोबर ना?
हा.
तरच तो वडापाव, तो कस्टमर पण खुश झाला रे. <laughs>
तो पातळ आहे ते ह्या.
हां,
तेच म्हणून.
हॉटेलचं जेवण आणि घरचं हातचं जेवण काय फरक आहे बघ, आणि गावचं जेवण खूप आसमानचा फरक आहे.
आता हा खातील ते बघ कसा खात.
बघ बघ, हां खरंच.
हो हो, आता आपल्या वाटलं तर झालं. मी आता वाटणं टाकणार पण नाही, कारण झालं वाटण्याचं काम आता.
ठीक आहे, फास्ट कर.
आधी थांबा, वाटणं लागेल नाही तर त्यांनी लागेल तो काय ना
टोमॅटो शिजला पाहिजे भाजी, त्या सगळे भाजी शिजले.
हम्म हम्म हम्म.
तो खाण्यासाठी पाऊस आला ना, फास्ट फास्ट फास्ट.
हे ह्याच्यावर आहे का कंदील? सौरऊर्जेवर आहे. हां मस्त आणलं आहे बघ ना. म्हणजे दिवसभर हे करायची उन्हामध्ये, नंतर रात्र नाईटला चालू.
असं असं झालं.
हां मोजकाच भाजी डाल नाही भात ना, फक्त जेवण. डाल झाली नाही इकडे, भात व्हायचं बाकी आहे.
फास्ट कर.
तर भाजी,
गेला फास्ट करू नको.
उडाल तो बाहेर.
भाजीची तयारी झाली आहे.
गावाला बोला, नावं ठेवा.
हा
आता नावं ठेवा कशी ठेवतात.
नावं काय मस्त लागेल भाजी. गावचं पाणी, गावचं जेवण काय बघायला नको.
मामा,
भाजी भाजी पण झाले.
चला भाजीची तयारी झालेली आहे.
हो मामा,
मला आतमध्ये जावं लागेल कारण आतमध्ये पूजा चालू आहे घराची.
तिखट कमी आहे, तिखट पण कमी
आता ते मामाला बोलू.
आहे, पाणी करू.
थांबा, मिक्स करू दे.
आता मोठा काढून टाकू, मोठा काढता नाही तो बटाटा बटाटा हे होईल ते.
बारीक बारक्यान.
चला मी येतो 10 मिनिटात. कुठं मस्त बनवू. फायनल ना,
Final final touch.
Ready.
मी टाकलं, मी टाकलं भाऊ.
हां, मग काय टेस्ट करून बघा एकदा मधुबा, मला आयडिया येईल मग. जास्त आली.
नाही म्हणजे मी आणलं.
हा काय एकदम झाला ह्याचं काम.
बघा, टेस्ट करून बघा. पडा पडा खाली.
तो शिजले सपाय, शिजले बाबू सपाय.
काय आला?
हा.
तो पाणी आता साठून दे.
मला दे.
मीठ मीठ फक्त बघा मीठ.
फार द्यायचं आपण.
तुम्ही टेस्ट करा आणि सांगा आम्हाला टेस्ट कशी आहे ती. मस्त गावचा जेवण.
हे पाठ.
तर टेस्ट टेस्ट पहा, टेस्ट सांगितली पाहिजे आम्हाला.
हा, मी तेच सांगतो.
जेवण काय झालंय?
हां.
भाजी भाजी बनवलेली खूप
जेवण काय एक नंबर सगळं झालाय.
एक नंबर ना?
छान झालेली आहे.
NK caterers.
आज फक्त आता व्यवस्थित करा.
कॅटरचं नाव ठेवायचं आता NK नयनवर कल्पेश.
हा नाही करते आणि आम्ही टाकाय.
हां, NK caterers. आपल्या मराठी बरोबर शिकतील ना जेवण बनवायला, बरोबर ना रे? तो बाहेर का शिकतील?
अशी भाजी झाली ना.
मस्त आले ना ग्रेव्ही बघा, ग्रेव्ही खाऊन.
मीठ बीठ काय नको बरं काय नको.
काय नको, अजिबात काय टाकू नको.
गावचं पाणी आहे ना तो शुद्ध एकदम, म्हणून त्यासाठी.
आता काय नाही काय कुठे ठेव मीठ बीठ काय कुठे ठेव आता सध्या उतरू इथंच ना.
नाही, घराबद्दल पाऊस यायच्या अगोदर याची सोय.
आता जाळीमध्ये ठेवा काय काढायचं आहे?
राहू दे.
राहील.
तिथे काहीतरी घे परात बिरात.
हा.
अजून टाईम आहे ना बनवायला. झाला रेडी कल्पेश? रेडी झाला?
भात ना हो.
रेडी काय बोलतो?
रविदा.
आता चाळणीमध्ये करायचा. हा, एक मिनटं आलो.
अरे जायला रे.
दहीहंडीची.
मधोमध एक दोन ढोरं घेऊन बा मस्त काढायची ती एक.
झालं मधुबा, किती व्हिडिओमध्ये आलेली आहेत मधुबा ना? मधुबा चिकर.
गाया पाहिजे असल्या ना.
दोन्ही साईडला जेवण चालू आहे <laughs> पूजेचं.
हा
पप्पा
हा हो. हा, आणतो आणतो आहेत.
आहेत ना.
पाचच ना? आणि काय केलीची दिबा दिबा आणशीव केलीची दिबा मग काय होतं टक्के तीन पाच घे.
जमी. आणतो.
केजी पानं आणा तुम्ही त्या पाच जिबाचीच आणा. केलीची नंतर आणू आपण पूजेला. पूजेला पण पाहिजेत ना? पूजा पाहिजे ना आपली. पूजेला पण पाहिजेत ना पानं?
सगळी आणतो.
हा ना. 5 मिनिटं.
हे कशासाठी? फ्रायसाठी ना?
नवीन घर बांधले.
हे बघ, इथं साईडला सुरू आहे.
बारकी आणि बारकी.
बारकी वरती साईडला मोठी इकडे.
बरोबर.
काय काय बोलतोय?
आपण जेवण बनवतो, मामा खुश झालाय.
हो मधू मामा ना.
त्या लोकांना पटत नाही ना.
चल.
कढीपत्ता भेटला तर आणून ठेवायचा. कढीपत्ता चांगला घर इथं चार पाच तावले. हलवली तिला प्रसाद हलवली, बंद कर. हे बस, भात झाला तो.
एकदम रेडी जेवण. काय बोलताय तुझं? बस मजेत ना?
इथे होती बा तेव्हा.
आहे? नाही, आतमध्ये गेली, आतमध्ये गेली.
वरून कढीपत्ता हा चालतं असं?
सुगंध वेगळा.
काय बोलतो?
सुगंध येण्यासाठी.
हा सुगंध येईल आणि कच्चा टाकलाय ना.
हा कढीपत्त्याला.
आणि सुगंध आता त्या मिरचीचा सुगंध सुटेल कढीपत्त्याचा.
काय बोलतो?
कढीपत्ता इथं तिखट नाही लागली ना तर मग दाबून खाते पूर्ण. पिळायला का?
एवढे नको, आधी एकच टाक. एक तो आंबट आहे भरपूर मोठा आहे तो.
नाही, का संपली तर काही फरक नाही.
नाही संपायचा ना, आंबट भरपूर आहे. हा तेच.
आंबे लाव तुझ्या हो. मोठा आणू का आंबे?
हो वास सुटला इथेच. झाला जेवण रेडी पुरा फायनल ना?
आता आता बस आहे काय.
बस पहिली पाहुणे, नंतर आपण लास्टला. असं वास येतोय तो, वास कडक येतो.
बस.
नको आता, आता याला फक्त पाणी आणून द्या.
नवीन पद्धत आहे काय वरून टाकायचा कढीपत्ता?
हा? जरा टाकून मला भाजी टाकलीस ना ना बा तिखट.
एक घे ना, घेऊन बघ ना.
एक तर टेस्ट कर. अरे समजेल ना आम्हाला. तिकडे लागलं त्याच्यामध्ये काय एवढं टेस्ट करून माहिती पडेल ना. एक सिंगल घे, छोटा छोटा लहान लहान पीस घे एखादा.
हेच बाबा चांगले एक मिनिट.
थोडा थोडा घे रे यार, हातानं तोड थोडी. दे थोडं, दे थोडी मला पण दे. अर्धी अर्धी घे. ती गरम आहे यार.
नाही.
आहे बरोबर मीठ आहे, बरोबर आहे,
मिरची होते झाली चांगली. मिरची चांगली होत आहे. हा ना?
मस्त आहे. पण हे पण टेस्ट करता काम नाही काय. अरे हा मस्त, पण मस्त आहे. पण तिकडे कुठे आहे चव पाहिजे ना जेवणाला, काहीतरी बनते नवीन.
ही मिरची नको पाहिजे होती, दुसरी मिरची असते ना पोपटी.
हा
बाकडी
हा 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 तुला इथं फोन केलेला तेव्हा तू ती दसऱ्याची ऑर्डर होती ती, त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी
तेव्हा तिथं इथं असू साईनाथला. हा मला बोलला असतो. हां विरारमध्येच ना.
विरारमध्ये पोस्ट ऑफिसला
पप्पाच बघ आता कॅटरच हे टाकणार विरारमध्ये,
विरारमध्ये. हा असे टॉप बनवून मस्तपैकी.
फक्त विरारलाच. टेस्ट कर. झालं रेडी जेवण. काय पाहिजे ना बाहेरून आणण्यापेक्षा? हां आपलेच पोरं मराठी
बसायचं इथे.
साहित्य तयार लागतं रे,
बस. हां मटेरियल आपण जे पूर्ण मटेरियल रेडी पाहिजे, बनवायला इझी पडतं ना मग.
पाहिजे तेवढं आपला वेगळ्याप्रमाणे
बस.
आणि बनवायला नेमकीच माणसं पाहिजे, शिकवणारे नाही पाहिजे.
हां करणारी पाहिजे काम.
नाही नाही, शिकवणारे नाही पाहिजे, काय करतात ते करू दे, बिघडल्यावर बोला.
हो तेच की जेवण बिघडला म्हणून.
आपण त्या उत्तम
आरामात गरम आहे ते खूप.
तो का पाहिजे?
हां
हा काय वाटला ना तर चांगलंच सांग.
हा ठेवा खाली. नितीन हा घेतला तू टावेल बरोबर तुझा.
जेवणाची तयारी झाली सर्व.
हात मी ठेवा.
नाही, तिथे साईडला करतो.
तू हात लावायचा
तुम्ही तिकडून दोन
सावकाश सावकाश, पाय आरामात घ्या. एकदम सावकाश.
तर पूजा झाल्यानंतर गावातल्या लोकांनी सर्व जेवणाची टेस्ट वगैरे घेतलेली आहे. आणि श्री कल्पेश सारगे यांनी जेवण, त्यांच्या जोडीला श्री नयन शिंदे होते, श्री गावातील श्री कृष्णा सारगे, परत आमचे दादा पण होते ना, तुम्ही होतात ना, हा, परत ताई होती जेवण करायला वगैरे. महिलांनी ते असं ना वाटण ते पण वाटलेलं म्हणजे पाटावरती. आणि जेवणाची टेस्ट, जेवणामध्ये डाळ, भात, भाजी, मिरच्या वगैरे होत्या. तर जेवण तुम्हाला आवडलं काय? मस्त होतं ना कल्पेश हाताचं जेवण? तर कल्पेश असंच मुंबईमध्ये पण सुद्धा जॉब करून म्हणजे ऑर्डर मारतो. त्याच्यामध्ये तो लग्न, वाढदिवस असतील किंवा साखरपुडा असेल, असं जेवणाची ऑर्डर घेतो. जर तुम्हाला जेवणाची ऑर्डर कल्पेशला द्यायची असेल तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये याचा नंबर सुद्धा देतोय, तर तुम्ही नक्कीच फोन करा आणि सहसा करून तुम्ही ही व्हिडिओ फॉरवर्ड करा, कारण आपल्या एक मराठी माणसाला एक त्यासाठी काम भेटेल आणि एखादा माणूस मोठा होईल त्या छोट्याशा व्यवसायातून. तर धन्यवाद श्री कल्पेश यांना आणि त्यांच्या साथीदारांना. जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. असेच आपण एक अजून एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला लवकरच भेट देऊ. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.